नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्याबरोबरच आपल्या शरीरातले जे दुखणे आहे हे देखील डोके वर काढायला सुरुवात झालेली आहे. कुणाला कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी किंवा इतर सांध्यांचे दुखणे हे पावसाळ्यामध्ये डोके वर काढत असतात. ह्याच वाताच्या दुखण्याबरोबर इतर लक्षणे किंवा इतर छोटे छोटे आजार देखील आपल्याला येत असतात. जर आपण या वाताच्या आजारांकडे किंवा इतर छोट्या लक्षणांकडे दुर्लक्ष केले तर या छोट्या आजारांचे रूपांतर मोठ्या आजारात झालेले आढळते. तर आज आपण हे वाताचे दुखणे हे पावसाळ्यामध्येच डोके वर का काढतात आणि इतर ऋतूमध्ये हे शांत झालेले असतात, हे असे का होते आणि याबरोबरच वाताच्या दुखण्याचे काय काय कारणे आहेत याविषयी सविस्तर वर्णन बघूया. शरीरात वात का वाढतो, वाताची इतर लक्षणे काय आहेत किंवा काय खाल्ल्याने वात वाढू शकतो याविषयी जर संपूर्ण माहिती बघायची असेल तर ह्या एका व्हिडिओमध्ये मात्र ही माहिती संपवणे कठीण आहे. जर आजचा विषय थोडा लांबला तर याविषयी दुसरा व्हिडिओ देखील मी बनवेल. तर आज आपण थोडक्यात बघूया की वात हा का वाढतो, कोणत्या दिवसांमध्ये वाढतो. त्यापूर्वी ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्या शरीरामध्ये तीन प्रकारचे दोष असतात, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष. हे तीनही दोष आपल्या शरीरातील विविध कार्य हे करत असतात. त्यामध्ये मुख्य कार्य करणारा दोष म्हणजे वातदोष असतो. शरीरातील जे काही कार्य आहे, जे सर्क्युलेशनचे आहे, पचनाचे आहेत किंवा श्वसनक्रिया आहे, मेंदूचे कार्य आहे, अन्नाला पुढे सरकवणे आहे, मलमूत्र बाहेर काढणे, तसेच शरीरातील चपलता टिकवून ठेवणे, हे सर्व वाताचे कार्य आहे. म्हणजे जिथे जिथे गतीची अपेक्षा आहे ते कार्य हे वातामुळे होत असते. तसेच पित्तदोष आणि कफदोषाचे जे काही कार्य आहेत त्यांना देखील हातभार लावण्याचे कार्य हे वातदोष करत असतो. जर आपल्या आहार विहार यामध्ये जर बिघाड झाला तर शरीरातील हा वातदोष किंवा इतर दोष देखील, पण आज आपण वातदोषाविषयी बघणार आहोत म्हणून आपण वातदोष बघूया. जेव्हा आपला आहार विहार हा बिघडतो त्यावेळेला वातदोष हा एकतर कमी होतो किंवा वाढतो. जनरली वातदोष हा वाढतच असतो. त्यामुळे आपल्या शरीरात विविध आजार हे होऊ शकतात, कारण वातदोष स्वतःची कार्य देखील करण्यास असमर्थ ठरतो ज्या वेळेला तो वाढतो. तसेच पित्तदोष आणि कफदोष यांच्या कार्यात देखील अडथळा निर्माण करतो. त्यामुळे आपल्याला शरीरामध्ये विविध आजार झालेले आढळतात, ज्यामध्ये वाताचे आजार देखील आहेत आणि पित्त आणि कफाचे आजार देखील होऊ शकतात.
म्हणून ज्या वेळेला आपल्याला पित्त आणि कफाची लक्षणे जाणवतात त्यावेळेला आपल्या शरीरात फक्त पित्तदोष वाढला आहे किंवा कफदोष वाढला आहे असे होत नाही. त्याचबरोबर आपल्याला वातदोषाची देखील ट्रीटमेंट ही करावी लागते किंवा आपल्याला तशा प्रकारचा आहार आणि विहार देखील घ्यावा लागतो. परंतु जर हे दोष वाढत असतील तर आपल्या आहार आणि विहारामध्ये जर आपण बदल घडवून आणला तर आपल्याला नक्कीच त्यामध्ये कंट्रोल झालेला आढळेल. तर आज आपण बघणार आहोत वातदोषाविषयी. तर सर्वप्रथम बघूया की वातदोष वाढण्याची काय कारणे आहेत. वातदोष, पित्तदोष आणि कफदोष हे तीनही दोष नैसर्गिकरित्या देखील आपल्या शरीरामध्ये वाढत असतात. वातदोष नैसर्गिकरित्या वाढण्याचा काळ म्हणजे पावसाळा हा असतो. जेव्हा जून जुलै महिना हा सुरू होतो त्यावेळेला शरीरातील नैसर्गिकरित्याच आपला वातदोष हा वाढत असतो. त्यामुळे छोटे मोठे जे आपल्याला वाताचे आजार असतात ते देखील डोकेवर काढायला सुरुवात होते. नैसर्गिकरित्या जरी वातदोष शरीरातील वाढत असला तरी लगेचच आपल्याला वाताचे आजार होतात असं नाही. जर आपण पावसाळ्यामधील दिनचर्या, ऋतुचर्या यांचे पालन योग्यरित्या जर केले तर आपल्याला वाताचे विकार हे होणार नाहीत. आयुर्वेद शास्त्रामध्ये विविध ऋतूनुसार आपला आहार विहार किंवा ऋतुचर्या दिनचर्या कशा प्रकारची असावी याविषयीचे वर्णन आहे. प्रत्येक ऋतूमध्ये म्हणजे हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये तसेच पावसाळ्यामध्ये आपला आहार विहार हा कसा असायला हवा याविषयीचे डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलमध्ये आहेत, तसेच त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील दिलेली आहे. पावसाळ्यामध्ये आपला आहार विहार कसा असावा किंवा पावसाळ्यामध्ये काय खावे काय खाऊ नये याविषयीचा व्हिडिओ पूर्वी बनवलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सांगायचं काय तर नॅचरली शरीरामध्ये आपला वातदोष हा पावसाळ्यामध्ये वाढत असतो. जर आपण पावसाळ्यातील ऋतुचर्याचे जर पालन केले तर आपल्याला वाताचे विकार हे पुढे चालून होणार नाहीत. पण जर आपण त्या प्रकारचे आहार विहाराचे पालन केले नाही तर आपल्याला कालांतराने वाताचे विकार झालेले आढळतात. वाताचे विकार होण्याचे दुसरं कारण म्हणजे कडू, तिखट आणि तुरट पदार्थ आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणात घेणे आणि ते फक्त पावसाळ्यातच नाही तर इतर ऋतूमध्ये देखील या चवीचे पदार्थ जास्त प्रमाणात आहारात घेणे. तर इतर ऋतूमध्ये मग ते शरीरामध्ये साठवले जातं वातदोष आणि पावसाळ्यामध्ये अशा प्रकारचे आजार आपल्याला डोकेवर काढलेले आढळतात. त्यामुळे इतर ऋतूमध्ये देखील या चवीचे पदार्थ आपण कमीत कमी किंवा समतोल असे खावे.
आपल्या आहारामध्ये कोरडा आहार हा जास्त घेणे यामुळे देखील शरीरातील वात हा वाढू शकतो. तसेच थंड पदार्थ हे आहारामध्ये घेणे किंवा फ्रीजचे पाणी, फ्रीजमधील पदार्थ हे जास्त प्रमाणात आपल्या आहारामध्ये घेणे यामुळे देखील शरीरातील वात वाढलेला आढळतो. मग उन्हाळ्यामध्ये आपण भरपूर प्रमाणात आईस्क्रीम किंवा थंड पेय, मिल्कशेक हे असे घेतलेले असेल त्यावेळेला आपल्याला थोडासाही त्रास झालेला नसतो. परंतु जर आता या पावसाळ्यामध्ये आपल्याला दुखणे डोकेवर काढत असेल तर आपले याचे कारण, वातदोष वाढण्याचे कारण उन्हाळ्यात घेतलेले थंड पदार्थ हे आहे असे समजावे. त्यामुळे थंड पदार्थ देखील पिताना आपण हे मात्रेमध्येच घ्यावे. अतिजागरण करणे, वारंवार जर आपल्या दिनचर्येमध्ये जागरण हे होत असेल तर शरीरातील हळूहळू वात हा वाढत राहतो आणि तो कधीतरी तो डोके वर काढतो. जेव्हा आपल्या शरीराची क्षमता ही कमी झालेली असते त्यावेळेला ते डोके वर काढतं. शरीरातील वात वाढण्याचे आणखीन एक कारण म्हणजे अतिव्यायाम करणे किंवा अतिश्रम करणे. प्रत्येकाची ही शक्ती ही वेगवेगळी असते. प्रत्येक व्यक्तीच सगळेच जण सारखेच काम किंवा सारखे श्रम किंवा सारखाच व्यायाम हे करू शकत नाही. प्रत्येकाची श्रम करण्याची, व्यायाम करण्याची शक्ती ही वेगवेगळी असते. आयुर्वेद शास्त्रामध्ये तसे सांगितले देखील आहे की आपल्या स्वतःच्या शक्तीनुसारच आपण श्रम किंवा व्यायाम हा करावा. परंतु जर आपण दुसरा व्यक्ती तेवढा जिम करतोय आणि तेवढे चालतोय, तेवढा फास्ट चालतोय म्हणून आपण सुद्धा त्याच्याप्रमाणे श्रम करण्याचा किंवा व्यायाम करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला कालांतराने वाताचे विकार हे होऊ शकतात. आपल्या शक्तीपेक्षा जास्त श्रम आणि व्यायाम करणे हे देखील वात वाढण्याचे कारण आहे. खूप जास्त प्रमाणात राग, द्वेष किंवा चिंता करणे यामुळे देखील शरीरातील वात हा वाढत असतो. लगेच जरी आपल्याला वाताचे विकार झाले नाही तरी कालांतराने वातविकार झालेले आढळतात. नंतरचे कारण म्हणजे जास्त प्रमाणात उपवास करणे किंवा उपाशी राहणे. उपवास करणे म्हणजे साबुदाणा किंवा उपवासाचे पदार्थ खाणे असं नव्हे. उपवास म्हणजे कडकडीत उपवास ज्यामध्ये काहीही न खाणे. असे जर आपण वारंवार करत असू तरी देखील आपल्याला कालांतराने वाताचे विकार हे होऊ शकतात. आपल्या शरीरातील मल आणि मूत्र हे नियमितपणे बाहेर पडणे गरजेचे आहे. जर आपण त्याला फोर्सफुली थांबवून ठेवले तर शरीरातील वात हा जाण्याऐवजी, म्हणजे शरीरात वाढलेला वात हा जाण्याचा मार्ग म्हणजे गुदमार्ग, त्यामधून जाण्याऐवजी तो शरीरात इतरत्र साठून राहतो, थांबून राहतो आणि त्यामुळे आपल्याला वाताचे विकार हे होतात.
आपल्याला वाटते की अर्धा तास, एक तास लघवी किंवा संडास थांबवून ठेवल्याने काय फरक पडतो, तर हा फरक पडतो. शरीरातील वात जो आहे हा नियमितपणे बाहेर पडायला हवा, जो की मल आणि मूत्राबरोबर बाहेर पडत असतो. आणि जर आपण यांना थांबवून ठेवले तर तो वात शरीरातून बाहेर न पडता आपल्या अवयवांमध्ये इतरत्र थांबून राहतो, तो आपल्याला दिसत नाही. शरीरातील पित्त, कफ किंवा वातदोष हे कोणतेही दोष आपल्याला दिसत नाही, पण ते बिघडल्याची लक्षणे दिसतात. त्यामुळे हा वातदोष शरीरामध्ये साठून राहतो आणि त्याचे परिणाम आपल्याला कालांतराने दिसतात वातविकारांच्या स्वरूपात. खूप जास्त प्रमाणात जेव्हा प्रवास होतो, जे व्यक्ती रोज कामावर जाताना लांबचा प्रवास करतात अशा व्यक्तींना देखील कालांतराने वाताचे विकार झालेले आढळतात. जे व्यक्ती टू व्हीलरवर एक एक दोन दोन तास जाऊन काम करतात अशा व्यक्तींना कालांतराने पाठदुखी, कंबरदुखी किंवा इतर वाताचे विकार झालेले आढळते. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं कारण हे देखील आहे की खूप जास्त प्रमाणात जर शरीराचे पोषण झाले त्यामुळे देखील शरीरात वात हा वाढू शकतो. जसे मी मगाशी सांगितले की उपवास केल्याने आपल्या शरीरात कुपोषण होते, शरीराचे पोषण हे होत नाही, त्यामुळे देखील वात वाढतो. परंतु प्रमाणापेक्षा आपल्या शरीराला जे आवश्यक नाही ते देखील आपण जर घेत राहिलो तरी देखील शरीराचे अतिपोषण होते आणि अतिपोषणामुळे शरीरातील मेदधातू फॅट हे वाढतं आणि त्यामुळे जे वाताचे कार्य जे आहे हे जे रेग्युलर व्हायला हवे त्यामध्ये अडचण निर्माण होते आणि परिणामी आपल्याला पुढे चालून वाताचे विकार हे होऊ शकतात. त्यामुळे हे जे अतिपोषणामुळे होणारे जे वातविकार असतात यांची लक्षणं ही थोडी वेगळ्या प्रकारची असतात आणि शरीरातील जे आत्ता सांगितले जे वृक्ष पदार्थ, अतिव्यायाम वगैरे यामुळे जो वात दोष वाढतो आणि त्यामुळे जे आजार होतात याची थोडी लक्षणं वेगळी असतात. अतिपोषणामुळे झालेला वातविकार आहे की कुपोषणामुळे निर्माण झालेला वातविकार आहे याचे डिफरन्शिएशन मात्र आयुर्वेदिक डॉक्टरच करू शकेल. तर अशा प्रकारे शरीरात वात वाढण्याची विविध कारणे आहेत. जर आपण या कारणांपासून लांब राहिलो तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये वात हा वाढणार नाही, परिणामी आपल्याला वाताचे विकार देखील होणार नाही. तर अशा प्रकारे वातदोष वाढल्याची विविध कारणे आहेत आणि हा व्हिडिओ जास्तच मोठा होत आहे, त्यामुळे आपण यावर काय उपचार करू शकतो, आयुर्वेदामध्ये यामध्ये काय आहार विहार आणि काय उपचार सांगितलेले आहे याविषयीचा व्हिडिओ आपण पुढच्या भागात बघूया. आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट करायची असेल तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये माझ्याशी कशा प्रकारे माझी अपॉइंटमेंट घ्यायची याविषयी सविस्तर वर्णन आहे, ते तुम्ही बघू शकाल. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.